नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली खूप खूप मनापासून स्वागत करतो.
आणि मी विशाल.
तर गेल्या रविवारी म्हणजेच आता 29 तारीख झाली, तर त्या दिवशी आम्ही इथे एका कार्यक्रमासाठी गेलो होतो. इथले जे CGI आहेत त्यांच्यामार्फत एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्या कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो आणि तो कार्यक्रम कसा होता आणि ते त्याबद्दल हेच तुम्हाला माहिती देतील आणि त्याच्याचबद्दलचा अनुभव आणि तिथले काही गोष्टी आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही काय सांगाल?
तर पहिली गोष्ट म्हणजे अगदी क्विकली माहिती जातं की आता CGI Deepali म्हणली, आता प्रत्येक जगातल्या सगळ्या देशात जिथं आपले डिप्लोमॅटिक रिलेशन्स आहेत भारताचे, तिथं सगळ्या प्रमुख शहरांमध्ये हे CGI office असतात. म्हणजे consulate general of India असं नाव असतं ऑफिसचं, आणि त्या ऑफिसचे जे मुख्य अधिकारी असतात त्यांना कॉन्स्युल जनरल ऑफ इंडिया म्हणतात, म्हणजे CG म्हणतात जनरली असं. तर त्या पद्धतीने जिल्हाधिकारी ज्या पद्धतीने असतात आपल्या इथं तशा पद्धतीचं ते ऑफिस असतं आणि तशा पद्धतीचे ते अधिकारी असतात. तर अशा इथं जे पर्थमध्ये जे ऑफिस आहे CGI office, त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. आणि त्याचा संदेश होता म्हणजे इंडियात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ऍक्टिव्हिटी कंडक्ट इंडियात करतं, कॅम्पेनिंग करतं साधारण त्याचा त्याच टाईपच्या ऍक्टिव्हिटी, तोच टाईपचा संदेश इथल्या भारतीय कम्युनिटीमध्ये देण्यासाठी खरं तर तो उद्देश असतो त्यांचा. आणि मग लोकल गव्हर्नमेंट बरोबर म्हणजे इथल्या महानगरपालिकांबरोबर तो टायअप करून कार्यक्रम केला जातो. तसं हा कार्यक्रम सिटी ऑफ गॉसनेल्स आणि सिटी ऑफ आर्मिडेल ह्या दोन महानगरपालिका आणि ते CGI असं केला होता.
बरोबर.
त्यांचा बाकीचे इतरही लोक असतील, पण तो त्यावेळी आम्ही बरेचसे इंडियन कम्युनिटीतले लोक होते.
हो, आणि त्या कॅम्पेनचं नाव होतं एक पेड माँ के नाम.
<clears throat> बरोबर आहे.
तर त्यांच्या
म्हणजे संदेश हा होता की तुम्ही एक झाड आपल्या निसर्गाच्या म्हणजे प्रेमाखातर लावलं पाहिजे, त्यांच्या जबाबदारीच्या भावनेने लावलं पाहिजे अशा पद्धतीने.
बरोबर.
आता ते जी झाडं होती ती सगळी छोटी छोटी shrubs होती किंवा बुश टाईपची झाड होती किंवा ती झुडपान टाईपची झाडं होती, छोटी छोटी रोपं होती.
छोटी होती रोपं.
तिचा पर्पज त्याचा असा होता की नदी पात्रात लावायचं होतं ते, म्हणजे साधारण ते गाळ वाहून जाऊ नये जास्त ह्याच्यासाठी म्हणजे.
बरोबर. तर त्यात अशी पण काही झाडं आम्ही लावली की ती झाडं वाढण्यासाठी पुढचे 15 वर्ष लागणार आहेत. आणि ते त्यांनी आम्हाला दाखवलं की या झाडांना, त्या झाडांची माहिती पण दिली हो ना आपल्याला, जे लोकल शायरचे जे लोक होते त्यांनी, की त्यांनीच ती सगळी झाडं वगैरे आणली होती.
बरोबर आहे, खरं आहे.
त्यांनी पूर्ण इन्फॉर्मेशन दिली आम्हाला, झाडांची नावं काय आहेत ती सांगितली.
बरोबर आहे.
आणि शौर्यनी पण झाडं लावली तिथे, हो ना शौर्य? <laughs> आवडलं का तुला ते?
<laughs> आणि शौर्य पण तिथे, आणि आम्हाला पण छान वाटलं की आम्ही श्रमदानाच्या माध्यमातून काहीतरी चांगलं काम करू शकलो तिथे झाडं लावण्याचं.
नीट बस, नीट.
तर आणि ते वेगवेगळ्या अशा सोशल ऍक्टिव्हिटी आम्ही करतच असतो. आणि मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की आम्ही आमचे जॉब करत असतो, त्याबद्दल त्याचबरोबर ज्या सोसायटीत आपण राहतो तर त्या सोसायटीत आपण काहीतरी देणं लागतो, तर तिथं आमच्या दोघांना पण आवड आहे आणि मग आम्ही जात असतो. असे वेगवेगळे जे उपक्रम इथं राबवले जातात तर त्यात आम्ही सहभागी होत असतो. आणि हा तर इतका चांगला होता कॉज की झाडं लावण्याचा, तर आम्हाला नक्कीच आवडलं होतं त्यात जाण्यासाठी.
बरोबर.
तर आम्ही गेलो होतो त्या दिवशी आणि तिथे जे CJI आहेत त्यांच्याबरोबर पण भरपूर आमच्या गप्पा झाल्या आणि खूप चांगले आहेत ते, म्हणजे ॲज अ फॅमिली त्यांच्या मिसेस पण होत्या तिथे.
बरोबर आहे.
आणि इतर पण जे लोकल इथले असोसिएशन आहेत आपले इंडियन असोसिएशन, तर त्या पण त्यात सहभागी झाल्या होत्या. तर त्यातली आपली मराठी असोसिएशन पर्थ, तर आम्ही देखील त्यात सहभाग घेतला होता. आणि तिथे आम्ही म्हणजे छोट्या छोट्या रोपांची लागवड केली आणि छान वाटलं हो ना आपल्याला.
बरोबर. एखादी ऍक्टिव्हिटी करताना आता परत एकदा तेच आम्ही नेहमी सांगत असतो, कमीत कमी माझा नेहमी प्रयत्न हा असतो की एक मेसेज पण गेला पाहिजे त्याच्या मागे.
बरोबर.
<clears throat> तर तो मेसेज असा आहे खरं तर की दोन गोष्टी ह्याच्यातनं ह्या व्हिडिओतून तुम्हाला बघायला मिळतील. एक तर मोठ्या पदांवर, जबाबदारीच्या पदांवर राहून सुद्धा आपण जमिनीवर राहणं म्हणजे काय असतं ते ते जे CJ आहेत, ताकी नाव आहे त्यांचं त्या सरांचं, त्यांच्याकडे बघितल्यावर कळेल तुम्हाला.
मिस्टर अमरजीत सिंग ताखीजी. हा.
एक दुसरी गोष्ट म्हणजे खरं खरंच आहे ना, निसर्गप्रेम म्हणजे आपलं बाळगलं पाहिजे. आपण प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे थोडीफार का होईना आपल्या घराच्या आजूबाजूला. काही लोक सिटीत राहतात त्यांना शक्य नाही होत, गावाला जे त्यांना सहज शक्य असतं, पण सिटीत जरी राहिलं तरी मग कमीत कमी त्या निमित्ताने छोटंसं तरी का होईना आपण कुठं ना कुठेतरी झाड लावलं, पार्कमध्ये लावलं एखाद्या म्हणजे पब्लिक पार्कमध्ये किंवा आपल्या घरात कुंडीत जरी लावलं तरी कमीत कमी झाडांबद्दल प्रेम असलं पाहिजे आणि ते पुढच्या पिढीत थोडंसं ट्रान्सफर केलं पाहिजे आपण.
बरोबर. <coughs> बरोबर.
फक्त असं म्हणून आम्ही आमचं काम झालं झाडं लावली पाहिजेत असं म्हणायचं फक्त असं नाही, तर तुम्ही बघितले तर आमच्याकडं आम्ही झाडं लावली, शक्य असेल तिथं झाडं लावायचा प्रयत्न केला पाहिजे. फक्त ह्याच्यासाठी निसर्गप्रेम, पण त्यांनी आनंद पण मिळतो. gardening चा आनंद मिळणं आणि तो देणं ते चांगली गोष्ट आहे खरं तर.
बरोबर. खरंय. आणि आम्ही दोघं पण तसं आम्हाला gardening ची आवड आहेच आणि आम्ही निसर्गप्रेमी पण आहोत. वेगवेगळ्या निसर्गाच्या ठिकाणी, निसर्ग रम्य ठिकाणी आम्हाला फिरायला जायला पण आवडतं आणि त्यामुळं मग आम्ही त्यात सहभागी झालो होतो. तर छान होता आमचा एक्सपिरियन्स आणि म्हटलं तो पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर तिथे गेल्यानंतर पण काही क्लिप्स आम्ही घेतलेल्या आहेत, तर त्या तुमच्यासोबत आज आम्ही शेअर करतो आणि तुम्ही तो पुढचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि तो कसा वाटला आणि ते देखील आम्हाला खाली कमेंट करून सांगा.
सॉरी.
तर पाहत राहा तुम्ही पुढचा व्हिडिओ.
आता आम्ही आलोय आता इथं, जसं मगाशी दीपालीने सांगितलं तुम्हाला की हा जो इव्हेंट आहे ऑर्गनाइज बाय CGI, म्हणजे consulate general of इंडियाच्या ऑफिसने हा ऑर्गनाईज केलेला इव्हेंट आहे. तर काय इव्हेंट आहे, आम्ही झाडं लावणार आहेत ते नदी पात्रात साधारण आम्ही झाडं लावणार आहेत आता, आणि त्याची सगळी माहिती आत्ताच त्यांनी दिली अगदी व्यवस्थित पद्धतीने. टूल्स शौर्याकडे आहे. शौर्य, तू एक्सायटेड आहे ना लावायला?
It's just heavy.
हां हां,
मी आलोय झाडं लावायला, हातात ग्लोव्ज वगैरे तिथं घातलेत सगळ्यांनी, ते ठेवले होते सगळ्यांसाठी ग्लोव्ज त्यांनी.
सर सर सर
आणि असं ही रिव्हर आहे ही, मला वाटते कॅनिंग रिव्हर असेल हो ना ही, कॅनिंग रिव्हरच्या इथे नदीचं पात्र आहे.
हां, बहुतेक साधारण पात्र आहे नदीचं बहुतेक असं वाटतं थोडंसं. हां,
तर इथं झाडं लावणार आहे. तर असे वेगवेगळे कॅम्पेन राबवत असतात, CGI ऑफिसतर्फे राबवले जातात. तर CGI थोड्या वेळात येतीलच. CGI म्हणजे consulate general of India, mister Amarjit Singh Takiji. आणि भरपूर व्हॉलंटियर आलेले आहेत, पुढे गेलेत काही, तर ते दाखवतो नंतर आम्ही तुम्हाला. आणि जाऊयात आता आपण.
त्या ह्याचं नाव आहे ना, त्या इव्हेंटचं नाव आहे ना एक पेड माँ के नाम असं आहे.
हां.
आता हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने इनिशिएट केलेला विषय आहे त्यांच्या इथं, म्हणजे आपल्या इंडियामध्ये. तर हे CGI offices आहेत, त्यांचं काम काय असतं की हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे इनिशिएटिव्ह भारतीय लोक जिथे जिथं राहतात तिथं पण म्हणजे त्यांना पटवून देणं किंवा सांगणं, तो मेसेज पास करणं. तर त्या माध्यमातूनच आजचा हा इव्हेंट आहे छोटासा, आपण बघूया.
बरोबर, हो. चला आपण जाऊयात पुढे.
A good stomp, maybe a nice little twist. Now you can see that plant is sitting flush with the rest of the soil.
हो,
I would like it to get a bit deeper than that, but you know, this soil doesn't have too much moisture, so it's not very easy to dig into. Anyway, once we've got the plant in there, we want to give it a nice solid stomp to make sure that it's good and stuck in the ground. The reason we do that is because we're operating on a floodplain here today, so if it's not in firm enough, the water from the next rains might drag it and pull it downstream. As well as that, our water birds love to eat the roots of this plant. So I've seen it before where we've come in and put 1,000 seedlings in the ground, and then these water birds have come in afterwards, tugged them all out of the ground and started eating the roots. So they're testing our work. We're going to make sure we're doing a good job.
तर तिथं बरेच आपले इंडियन कम्युनिटीतले मित्र सगळे जमा झालेले आहेत. पुढं पण काही लोक आहेत. आम्ही इथं छोटासा ग्रुप इथं आता प्लांटेशन करतोय. आपण बघूया दीपालीचा.
तर हे पाहू शकता, ही झाडं लावतोय आम्ही. तर हे सगळे CGI त्यांनीच ऑर्गनाईज केलेली झाडं आहेत. तर ही अशा प्रकारची ही झाडं आहे आणि तिथे हे नदीपात्रातच लावतोय आम्ही ॲक्च्युली. तर ही ह्यासाठी आहेत की ही जी माती आहे ही पाण्यामध्ये वाहून जाऊ नये यासाठी ही झाडं इथे लावतोय आम्ही सगळेजण. आता इथे सगळे व्हॉलंटियर्स आलेले आहेत आम्ही आणि हे लावतोय.
हां
इथे बघू शकता, यांनी मला सगळे असे ते डिगिंग करून दिले, इथे असं डिग करून दिले त्यांनी. आणि मग मी फक्त हे लावते, मी आणि शौर्य. तर आम्ही असं लावतोय. हे अजून थोडे खोल करायला पाहिजे.
हो, थोडे मी करतो, अजून खोल करतो.
आणि शौर्याला त्याची काळजी, त्याच्या शूजची, <laughs> व्हाईट शूज घातलेत आज. It's okay शौर्य, आपण वॉश करू ते. हा, it's okay.
हो, it's okay. आणि ही इथं छोटीशी रिव्हर चालली बघा इथून, आपल्या ओढ्यासारखी, आपल्या इथल्या साधारण ओढा जेवढ्या साईजचा असतो तेवढ्या साईजची इथं नदी आहे छोटीशी.
आणि
Papa, make
आणि दीपाली, आपल्या छोटा प्लांटरला इंट्रोड्यूस कर.
हो, नक्कीच. इकडे बघू शकता आमचा आयांश, say hello to everyone. Hello. हे बघू शकता, आयांश हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे, शैलाचा. आणि हा पण आलाय इथे प्लांटेशन करण्यासाठी. आणि इकडे एक अजून दिदी आमची आर्ना दिदी आणि आर्ना दिदीची मम्मा, my friend Ruchika and Aarav.
Aarav.
इथं अजून एक लिटल प्लांट करायला आलेला आहे आमचा little baby.
Aarav, hello.
Aarav, say hello. दे दे काका.
हॅलो. हा.
आणि हे सगळे मिळून आम्ही प्लांटेशन करतोय.
मैं भी अपनी माँ के नाम का लगा दूं.
या तीन चार इकट्ठे कर दे, इकट्ठे इकट्ठे कर दे इसी रो में.
रो में करेंगे.
इससे क्या होगा कि सभी लगा लेंगे वहाँ. एक सेकंड, सारे इकट्ठे लगाना, पहले उनको छेद करना था.
The soil is becoming harder and harder this way. I think we should go this way more.
वो लेके.
तर आता हे सन्माननीय CG आपले अमरजीत सिंग टाकी सर स्वतः प्लांटेशन करतायत.
दबाना दबाना,
आपण बघूयात.
अपना माँ के नाम पे.
हां, अपने माँ के नाम पे एक ट्री अपने माँ के नाम असं हे कॅम्पेनचं नाव आहे. आपण बघू शकता इथं सगळे लोक. शौर्य, तू पण हेल्प कर जा, मम्माला हेल्प कर, दीपालीला हेल्प कर जा.
Very good. ये देखो, सही जुगाड़ हो गया ना ये?
अरे वाह, बिल्कुल सब जगह इसी को खड़े करो.
चल, हो गया बेटा.
मैं भी खड़ी हो जाती
हाँ.
हो गया, हो गया, देखते हैं.
हूँ.
I think.
Howdy everyone, my name's Talon from Armadale Gosnells Landcare Group. Today we have the Indian Consulate out here planting with us at Burslem Bridge down in Thornlie Nature Park. We have a variety of different dryland species which will aid to enhance the canopy, providing nesting habitat for the bird life. We also have over 1,000 sedges that we're putting in, and these plants will provide great habitat for other bird life such as ducks and other water birds. It's great habitat for frogs. They enhance the quality of the water by stripping nutrients. They also end up preventing erosion because they hold the bank together with a network mesh of all of their roots.
Yeah. Yeah. And they also hold the soil as well.
So,
Yeah.
yes ma'am. So a lot of this area is heavily degraded because back in the early colonizing days, this was all used as agricultural space, and this whole floodplain would have been purposed for growing fruit, having livestock come down to drink from the river. And so because of that, we've introduced a lot of different weeds and a lot of other anthropogenic distress and disturbance to the space. And so it's really fortunate that we've been able to find the resources and the funding to get this place looking dapper again.
Yeah.
Bushland now. There's still a lot of weeds throughout, but at the same time, it's functioning much better for habitat.
Mm-hmm. Mm-hmm. Yeah.
And yeah, it's actually enhanced the value of the space so that it's not just a boom and bust of the weeds, but something maintains the moisture in the soil, keeping the shade, providing all of that good stuff for years to come.
Mm. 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 Yeah, and we feel so grateful to be a part of this campaign, and we are so lucky to have been here.
Oh, I'm very thankful for your help.
<laughs> Yeah, so thank you very much.
We couldn't have done it without you guys. My pleasure. Everybody say trees!
चला तर तुम्ही बघितला असेल आता हा व्हिडिओ आणि आता ते जिथं जसं शक्य आहे तिथं तसंच काढणं गरजेचं असतं, म्हणून तिथं प्रत्येक ठिकाणी आमची कॉमेंट्री नाही मागं. पण अर्थात मुळात इव्हेंटला गेलो होतो, काम पहिलं महत्वाचं होतं.
काम महत्वाचं होतं.
आम्ही 3 तास ते सगळं चाललं होतं आमचं, त्यातले 10-15 मिनिटात कुठं आम्हाला शक्य झालं तिथं आम्ही व्हिडिओ काढला.
हो. हो. सकाळी आणि कार्यक्रमाचा टाइम होता सकाळी 9 ते दुपारी 12 असा टाइम होता, पण आम्हाला सगळ्यांना हो 10 वगैरे वाजले होते आम्हाला आणि जायला, आणि 12:30 वगैरे पर्यंत आम्ही तिथं होतो.
आम्ही अर्थात 10 पर्यंत पोहोचलो असेल आम्ही म्हणजे. बरोबर.
आम्ही <laughs> कपडे घालून गेलो होतो त्या टाईपचे, कारण की त्यानंतर हे तुम्हाला मीटिंग पण होती एक.
हा खरं ते मेन्शन करणं गरजेचं होतं.
हा, <laughs> कारण की तुम्ही नंतर म्हणाल पण की त्या व्हिडिओ तुम्ही झाडं लावायला गेले तर असे कपडे तुम्ही <laughs> घालून गेले होते, तर त्याचं कारण तसं होतं, मला पण एका ठिकाणी जायचं होतं नंतर माझ्या मैत्रिणीकडे आणि ह्यांना जायचं होतं मीटिंगसाठी, तर मीटिंगसाठी तो त्यांचा होता म्हणजे अटायर तसा असणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे मग ते तसे कपडे होते.
हा खरं. हा
आणि शौर्य पण मग तिथे एकदम छान वाटलं पण आहे ना, त्यांनी पण असं विचार नाही केला, सगळं छान मस्त त्यांनी एन्जॉय केला.
बरोबर. खरंय. हा खरंय.
आणि अजून पण 2-3 छोटी मुलं होती तिथे झाडं लावायला.
आणि मस्त वाटलं आम्हाला. तर मला असं वाटतं ह्या व्हिडिओचा एंड आपण इथेच केला पाहिजे.
बरोबर.
आणि आता येत्या शनिवारीच इथे नवरात्रीचा उत्सव साजरा होणार आहे पर्थमध्ये, मराठी असोसिएशन पर्थतर्फे, तर तो देखील तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ते मला खाली तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि येणारे आपले व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, आपल्या व्हिडिओला प्रेम देत राहा. आणि अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.